एसीएल लिगामेंट सर्जरीनंतर फिजिओथेरपी किती वेळ घ्यावी लागते, कसल्या प्रकारची फिजिओथेरपी घ्यावी लागते आणि काय काय याच्यामध्ये व्यायाम करावे लागतात हे आज आपण जाणून घेऊया. एसीएल लिगामेंट सर्जरीनंतर फेजेसमध्ये फिजिओथेरपी घेतली जाते. सुरुवातीला आपण गुडघ्याची जी रेंज ऑफ मोशन आहे, म्हणजे गुडघ्याचं जे मोडण्याची आणि सरळ करण्याची जी रेंज आहे ती आपण पूर्ववत करण्यासाठी फिजिओथेरपी घेतो, ज्याला आपण रेंज ऑफ मोशन एक्सरसाइजेस असे म्हणतो. ही एक्सरसाइज ऑपरेशनपासून 1 ते 1.5 महिना कालावधीपर्यंत केली जाते. यामध्ये गुडघा सरळ करणे, गुडघा वाकवणे, गुडघ्याची वाटी टाईट करणे आणि पंजा वर खाली करून ज्याला आपण अँकल पंप एक्सरसाइजेस म्हणतो, या काही एक्सरसाइजेस केल्या जातात. गुडघ्याची जी रेंज आहे ते पूर्ववत घेऊन येणं ही या काळामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. जर का गुडघ्याची रेंज पूर्ववत झाली नाही तर तो गुडघा पूर्णपणे मोडला नाही तर नॉर्मल दुसऱ्या पायासारखी फिलिंग त्यामध्ये येणार नाही. त्याच्यामुळे सुरुवातीचा 1.5 महिना ऑपरेशन नंतर गुडघ्याची जी रेंज आहे ती पूर्ण घेऊन येण्यासाठी एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. एकदा ही रेंज पूर्ण आल्यानंतर, म्हणजे पूर्णपणे गुडघा दुसऱ्या पाया इतकाच गुडघा मोडत असेल आणि सरळ होत असेल, त्यानंतर गुडघ्याचा जो क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंग्स मसल आहेत याची स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस, म्हणजे यांना मजबूत करण्यासाठीच्या एक्सरसाइजेस करणं गरजेचं असतं, ज्या की आपण अँकल वेट्स किंवा थेराबँड वापरून करतो, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कलर कोडिंगचे थेराबँड्स वापरून किंवा अँकलवरती अर्धा किलोपासून ते 4 ते 5 किलोपर्यंतचे वजन वापरून आपण क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंगच्या स्ट्रेंथनिंगचे व्यायाम करतो. त्याचबरोबर या फेजमध्ये गेट ट्रेनिंग, मार्चिंग आणि हाय सिटिंग मध्ये नी बेंडिंग हे सुद्धा एक्सरसाइजेस आपण करतो. म्हणजे रुग्णाला पूर्वीप्रमाणे चालता येण्यासाठी या पिरियडमध्ये आपण एक्सरसाइजेस सुचवतो आणि त्या एक्सरसाइजेस त्यांच्याकडून करून घेतो. ही फेज शक्यतो ऑपरेशनच्या 1.5 महिन्यानंतरपासून ते ऑपरेशनच्या 3 महिन्या नंतरपर्यंतच्या फेजमध्ये, म्हणजे साधारणपणे 1.5 महिन्याच्या फेजसाठी ही फेज चालते, ज्यामध्ये की गुडघ्याचा जे मांडीचे स्नायू आहेत त्यांची जी गर्थ आहे, त्यांचा जो आकार आहे तो दुसऱ्या पायाच्या कंपॅरिझनमध्ये नॉर्मल पूर्ववत करण्यासाठी आपण व्यायाम करतो आणि त्यासोबत रुग्णाची जी चाल आहे ती नॉर्मल करण्यासाठी आपण त्याला गेट ट्रेनिंग आणि मार्चिंगच्या एक्सरसाइजेस शिकवतो. एकदा का रुग्ण हा पूर्वीप्रमाणे चालायला लागला, त्याचे क्वाड्रिसेप्सची स्ट्रेंथ व्यवस्थित आली, हे ऑपरेशनच्या 3 महिन्यानंतर आपण मग त्यांना Light jogging, cycling, wall squats ही काही ॲडव्हान्स स्ट्रेंथनिंगचे एक्सरसाइजेस असतात, हे आपण त्यांना सुचवतो आणि या एक्सरसाइजेस त्यांच्याकडून करून घेतो. यामध्ये आपण रुग्णांना ॲक्टिव्हिटी ऑफ डेली लिव्हिंग म्हणजे ऑपरेशनच्या अगोदर जे ॲक्टिव्हिटीज ते नॉर्मल करू शकत होते त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांना नेण्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यावरती आपण फोकस करतो, ज्यामध्ये क्वाड्रिसेपची स्ट्रेंथनिंग असेल, त्यांच्यासोबत जे ग्लुटियल मसल्स आहेत, जे कोरचे मसल्स आहेत यांच्या स्ट्रेंथनिंगमध्ये आपण फोकस करतो. स्विमिंग, सायकलिंग या गोष्टी त्यांना ॲडवाईस केल्या जातात. त्याचबरोबर जी ॲडव्हान्स स्ट्रेंथनिंग आहे ती चालू केली जाते. अँकल वेट्स जर का रुग्ण आरामात 4 ते 5 किलोनं करत असेल तर त्यांना त्याच्यानंतर जिममध्ये आपण स्ट्रेंथनिंगसाठी सुचवतो. ही फेज शक्यतो एक 2 ते 3 महिने पर्यंत चालते. जेव्हा रुग्णाच्या दोन्ही बाजूची मांडीची जी गर्थ आहे ती इक्वल होऊन जाते, त्यानंतर आपण मग त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये शिफ्ट करतो, ज्यामध्ये की रिटर्न टू स्पोर्ट्स म्हणजे जर का कुठले स्पोर्ट्स पर्सन असतील किंवा खूप जास्त डिमांडिंग पेशंट्स असतील ज्यांचं ॲक्टिव्हिटी लेवल हे नॉर्मल लोकांपेक्षा जास्त आहे, अशा लोकांमध्ये आपण return to sports protocol त्यांना शक्यतो ऑपरेशन नंतर 6 महिन्यानंतर आपण या प्रकारचे एक्सरसाइजेस त्यांना सजेस्ट करतो. यामध्ये आपण स्पोर्ट्सच्या ड्रिल्स ज्या आहेत म्हणजे जागेवरतीच फास्ट धावणं, त्यानंतर थोडंसं स्प्रिंटिंगमध्ये धावणं, जागेवरती जम्पिंग करणं, स्किपिंग करणं, बॅलन्स ट्रेनिंग करणं म्हणजे एका पायावरती वजन देऊन उभं राहणं आणि डीप स्क्वॉट्स जे आहे हे या फेजमध्ये रुग्णांकडून आपण करून घेतो, जेणेकरून जे स्पोर्ट्स पर्सन आणि हायली ॲक्टिव्ह पर्सन आहेत ते त्यांच्या पूर्ववत जे खेळण्यासाठी किंवा त्यांच्या ज्या पूर्वीसारख्या ॲक्टिव्हिटी असतील त्यासाठी त्यांना आपण या फेजमध्ये तयार करतो. तर ही फेज शक्यतो 6 ते 9 महिन्यापर्यंत ही फेज चालते, म्हणजे ऑपरेशन नंतर 6 महिन्यापासून ते ऑपरेशन नंतर 9 महिन्यापर्यंत. तर एसीएल सर्जरी नंतर लगेचच रुग्ण पूर्ववत धावणे किंवा पूर्ववत खेळायला जाणे हे करू शकत नाही, तर step by step physiotherapy protocol त्यांना फॉलो करावा लागतो, जो की आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. याबद्दल जर का तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटच्याद्वारे आमच्यापर्यंत पोहोचू शकता किंवा आमचे नंबर्स खाली दिलेले आहेत यावरती तुम्ही संपर्क करून आमच्यापर्यंत पोहोचू शकता. आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू. धन्यवाद.